शुभ सकाळ सर्वांना. आता झाली आहे माझी सकाळची सुरुवात आणि माझं चाललं आहे इडलीची तयारी आणि अवधूतला डब्याला इडली न्यायची आहे. तर बोलला आई मला इडली पाहिजे. मग रात्री त्या भिजत टाकलं होतं आणि मुलांना नाश्त्याला पण काम येते आणि डब्याला पण काम येते. आणि भक्ती बघा तिला पण इडली खूप आवडती. आणि एकीकडे माझी भाजीची पण तयारी चालू आहे, डोसा पण करायचा आहे त्याला. आणि पातळ अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी मी केलेली आहे काळ्या मसाल्यामध्ये रशीची. तर चला सकाळची रूटीन माझी तुमच्या बरोबर शेअर करू राहिले मी. भाजी तयार. तर माझं चालू आहे इथं आता पोळ्या, मी पोळ्या करून घेते पटपट. आता सगळ्यांचे जेवण वगैरे झाले, आता भांडे घासायचे. बघू शकता मी भांडे घासायला बाहेर आलेली आहे. आणि तर लगेच चला पटपट आता भांडे घासून घेते. आणि मग परत कालच्या आणि थोड्याशा राहिल्या तुरीच्या शेंगा मला खुडायच्या. तर आता संध्याकाळचे सहा वाजले आणि मी लागले संध्याकाळच्या स्वयंपाकाला. मला करायचं आहे फोडणीचं वरण, आंबट गोड जे वरण आहे ते करायचं आहे. तर चला मी त्याची तयारी केलेली तुम्हाला दाखव. त्याच्यासाठी मी आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट केली. काही आमसूल भिजत टाकलेलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि दोन तीन लाल मिरच्या आणि कांदा हा मी परत टाकलेला आहे. त्याच्यानंतर सांबार मसाला आणि डाळ शिजू राहिली. कांदा परतल्यानंतर आमसूल पण चांगलं परतून घ्यायचं. नंतर आलं लसणाची पेस्ट पण चांगली परतून घ्यायची. दोन तीन हिरव्या मिरच्या, मसाला चांगला परतला आहे, लाल मिरची, सांबार मसाला सगळं टाकलं आहे. आता मी डाळ वतली आणि थोडीशी साखर टाकायची नंतर. आता मस्त असं वरण तयार आहे, आंबट गोड वरण. आणि बघू शकता मस्त असं. आणि त्याच्या संग आम्हाला बाटी करायची, डाळ बाटी. डाळ बाटीला मी जाड असा रवा घेतला आहे. याच्यात ओवा, मीठ, थोडंसं तेल आणि सोडेखार आणि गव्हाचं पीठ ॲड करायचे आता. तर मी दोन फुलपात्रे हा रवा घेतलेला आहे आणि एक फुलपात्र मी गव्हाचं पीठ घेते. तर मी याच्यामध्ये ओवा, मीठ आणि सोडेखार हा टाकून घेते. हे चांगलं मिश्रण कालून घ्यायचं आणि मग त्याच्यात तेल टाकून पीठ मळायचं. आणि आपल्या वरणाला मस्त पैकी तरी आलेली आहे. हे चांगलं एक जीव करून मळून घ्यायचं पीठ, निब्बर मळायला लागतं ते. तर मी आता बाट्या बनवून घेते. आणि याच्या आजच्या व्हिडिओमध्ये पण मी एकदा डाळबाटीची व्हिडिओ टाकलेली आहे मोठ्या व्हिडिओमध्ये.
तर अशा प्रकारे मध्ये पोकळ ठेवायला लागतात, मधून तेल लावून घ्यायचं आणि त्याला मोदकावाने आकार देऊन वरतून पूर्ण प्लेन करून घ्यायचं आणि इडलीच्या भांड्यावर मध्ये ठेवून द्यायचे. खाली पाणी टाकून आपण जसं इडली करतो तसंच करते. काही लोक पाण्यात शिजवत्या, पण मी इडलीच्या भांड्यात करते. खूप छान असे फुगत्या मस्त. आणि त्याचे मग काप करायचे, नंतर ते तळायचे आणि छान अशा मस्त चविष्ट बट्ट्या होत. बट्ट्या मस्त फुगलेल्या आहे बघू शकता. थंड झाल्यावर मग खाली काढून घ्यायच्या ताटलीत. नंतर काप करायचे मस्त आणि अशा मस्त क्रिस्पी तळून घ्यायच्या आणि या सगळ्यांनी जेवायला. तर चला इथंच व्हिडिओची एंड करते. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.